नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर. आज ऊन नाही जरा. वडवाणीमधून निघलो आहे आम्ही शूलपाणीच्या मार्गावर. नर्मदे हर. असं छोटी मोठी अशी लागलेत, अशी छोटी मोठी डोंगर आहेत, असे रस्ता आहे अजून पायवाट, डांबरी पायवाट. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, भवती गावाचं नाव आहे. 7 किलोमीटर आहे इथून. तर बडवानीपासून आलो आम्ही, 8 किलोमीटर आलो. आणि तसंच आता पुढचा प्रवास सुरू आहे आमचा. बडवानीपासून दुपारी निघलेलो तिथून जेवण करून आणि आत्ता भवती अजून 7 किलोमीटर आहे पुढं. हो, पुढं कुठल्या गावात आश्रम आहे. नर्मदे हर. ऊन आहे जरा, भारी वाटायला. इतकी दिवस थंडी होती आणि आता ऊन लागाले. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, ऊन म्हटल्यावर लगेच मैयानं सावली आणली आहे का मैयाचं खरंच. नर्मदे हर.
ये हमारा शूलपाणी झाड़ी वाला आश्रम है. इधर हम अभी खिचड़ी बना रहे हैं. हम महाराष्ट्र से और कर्नाटक के बॉर्डर से तीन लोग हैं. एक हरदा जिला से है, एमपी से, और एक कर्नाटक से है. तो उधर बाहर बैठे हैं बाबा जी. इधर ये भवती गांव से ही विजय नाम का एक
सेवक.
सेवक है जो उधर सेवा देता है. अभी हमने बैंगन और मूंग की खिचड़ी, मूंग और चावल की खिचड़ी बना रहे हैं. अभी इसको उबाल आ गया है.
हे बघा, आश्रम आहे तसं शूलपाणी मा नर्मदा आश्रम.
मीठ टाकला आहे का? तर मी त्याला टेस्ट करून मीठ घातला काय घातला त्याला टेस्ट लागते. जरा उकळून दे आपल्याला चांगला.
हे इथे लिहिलंय मा नर्मदा शूलपाणी झाडी मार्ग अन्नक्षेत्र भवती. नर्मदे हर, नर्मदे हर. हे पुढच्या साईडला राहण्यासाठी सोय केले. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
विजय, आप रहने वाले किधर से?
भवती गाव.
भवती गांव से रहते हैं. जब ये पास में एक जो गांव है भवती, उधर से ही है.
हाँ, ये पास में.
तो आप ये आश्रम का सब सेवा करते हैं?
हाँ, मैं
कितने सालों से?
हाँ, कितने साल से कर रहे हैं?
अभी ये दूसरा साल चल रहा.
दूसरा साल चल रहा है.
हाँ.
अच्छा, और इसके बाद और क्या करते हैं? खेती भी देखते हैं या सिर्फ यही आश्रम देखते हैं?
नहीं, आश्रम ही संभालता हूँ।
आश्रम ही संभालते हैं। और ये सब सामग्री कौन देता है आपको?
ये तो आगे बड़वानी से आते हैं।
बड़वानी से आते हैं। अच्छा।
दो तीन सर गांव के हैं।
हाँ, लोग देते हैं।
हाँ, तो वो हाँ, चल जाता है।
ये चल जाता है। और आपको इधर आप इधर काम करते हैं, इसको आपको कुछ मिलता है इसमें?
हाँ, देते हैं महीना का 4-5 हजार रुपये।
अच्छा, खर्चे पानी के लिए देते हैं।
हाँ।
कोई बात नहीं, ठीक है।
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. शूलपाणी जंगलाचा रस्ता लागला आहे आणि हरण केला आहे हा रस्ता असा नवीन. खूप चांगली अशी वाट केली. शूलपाणी जंगलातून असा हा रस्ता आहे. पुढे अजून जसं जसं जाईल तसं जंगल वाढत जाते. दोन्ही साईडला घनदाट जंगल आणि मधूनही डांबरी रस्ता. नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर. शूलपाणीचं जंगल सुरू झालं आहे. हे बघा, पूर्ण जंगलातनं ही पायवाट आहे अशी. असं पूर्ण जंगलातूनच वाट आहे. आता डांबरी रस्ता वगैरे काय नाही. हे पुढे बघायला आपण जंगल कसे आहेत. टॅक डबरं, टॅक डबरं. याने अशी वाट आहे ही पायवाट. नर्मदे हर. जंगल सुरू झालं आहे. शूलपाणी जंगल. नर्मदे हर. शूलपाणी जंगल खूप म्हणजे खूप उन्हाचा कडाका पण आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. सगळीकडं चारी बाजूनं डोंगरच डोंगर आहे. याने आहे बघा, कडेला ही थोडी छोटीशी पायवाट आहे अशी. चारी बाजूनं डोंगर आहे. खूप मोठा डोंगर आहे बघा. नर्मदे हर, नर्मदे हर. पायवाट मस्त वाटते. नर्मदे हर, रामकृष्ण हरी. नर्मदे हर. एक डोंगर पार केला, आता परत असा पुढे डोंगर आहे. नर्मदे हर. पाठीमागचा डोंगर पार करून आला आता. वाट आहे अशी. नर्मदे हर, नर्मदे हर. आहे बघा. बघा, इकडे पण डोंगर. हर. तुला आमचा तिकडचा डोंगर दिसतोय मोठा. ते डोंगर पार करून त्या टावरच्या जवळ नाही असा रस्ता आहे. हे बघा, ते मगाशी त्या नदी लागली, त्या नदीतनं हे मैया आणि हे उतरलेत. हे आले गेले तिकडे. ही अशी रस्ता आहे सगळी पायवाट, चढ उतर चढ उतर. आणि ह्या डोंगराच्या इकडं असं ही अशी रस्ता आल्या. नर्मदे हर. अशी पायवाट. एका साईडला खूप मोठा डोंगर, मध्ये अशी दरी, पलीकडे परत डोंगर आणि ही अशी पायवाट. नर्मदे हर.
दुपारचे 3 वाजून 11 मिनटं झालेत आणि या शूलपाणी जंगलातून प्रवास सुरू आहे. बघा डोंगर कशी वाट आहे. नर्मदे हर. शिकाड्यानं फक्त पाय वाट आहे. नर्मदे हर. आणि इकडच्या साईडला दरी आहे सगळी. नर्मदे हर. आता अर्धा डोंगर चढलाय, पुढे अजून अजून वरती वर डोंगर चढायचा आहे. असे जरा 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 डोंगर चढत वरती वरती जाऊन मग परत तिकडे पलीकडच्या गावामध्ये उतरायचं. नर्मदे हर. या वाट जंगलातली. नर्मदे हर. असा पूर्ण खडा डोंगर आहे ह्यो. आणि बघा, पाठून बघू शकते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ती टॉपला आलोय, अजून इकडे वरती जायचं आहे थोडंफार. आणि आता परत इकडे खालच्या साईड नर्मदे हर. इकडे परत आता इकडे खालच्या साईडला गावं लागतंय. 3 किलोमीटरवर आहे जायचं. इकडे लिहिलं आहे आता परिक्रमा मार्ग. नर्मदे हर. तिकडे एक रोड गेला आणि हा एक रोड गेला. नर्मदे हर. आता पूर्ण टेक टेक चढून आलोय. आता परत जरा चढ उतार चढ उतार असणार. हे बघा, या अशी एवढी पायवाट आहे आणि इकडे असं डोंगर आहे. असा परत हे चढ उतार चढ उतार चालू झालं. नर्मदे हर. लखनगिरी महाराज यांचा आश्रम इथून 2-2.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. कोण दोन बोलते, कोण तीन बोलते. नर्मदे हर. ही अशी वाट आहे सगळी. नर्मदे हर, नर्मदे हर. ह्यो एक डोंगर सपून आता इकडं आलो. आता परत हे असा रस्ता आहे बघा, काय मस्त. नर्मदे हर. ह्यो आता पायवाटी परत इकडं अशी पलीकडच्या डोंगरातनं पलीकडे जाणार आहे. पूर्ण भारतागत त्याचा आकार आहे, भारताच्या नकाशासारखा. पाणी साठलेला सेम भारताच्या नकाशासारखा. हे बघा, पुढंपर्यंत पूर्ण भारताच्या नकाशासारखा आकार आहे. नर्मदे हर. भारत माता की जय. आणि अशी इकडे अशी पायवाट आहे. नर्मदे हर. रामकृष्ण हरी. ही अशी जंगले लागलेत सगळी. हा दिसतोय का भारताचा आकार?
पूर्ण भारताचा आकार. अशी एक झाल्यावर एक जंगल पार करत पार करत आधीमध्ये कुठं तर अशी घरं झोपड्या आहेत बारक्या बारक्या. नर्मदे हर. इकडे खाली गोमाता शेळ्या चराल्यात. या शिकंड पाठीमागून आलो होतो आम्ही. खूप सुंदर. आणि हे जे पाणी साठलेलं आहे हे पूर्ण भारताच्या आकारासारखं आहे. हे बघू शकतोय आपण. हर. या पुढं आता इथं पाणी आहे. हे बॅकवॉटर आलेलं आहे नदीचं, नर्मदा नदीचं. या इथं पुढे एक आता एक आश्रम दिसायला आहे. बघू आता ते आश्रम कुठला आहे. नर्मदे हर. इकडच्या डोंगरावरती आहे. पलीकडे अजून पुढचा डोंगर पार करून तिकडे जायचं आहे. बघू आता रस्ता कोणीकडं आहे. नर्मदे हर. हो, खूप रस्ता असा हे आहे, कडनं डेंजर रस्ता आहे. हे असा परत आता पलीकडे आहे. हे बॅकवॉटर आलं आहे. त्या तिथं पुढं जाऊन आहे ना, तिथून नाव आहे, तिथून तिकडे पलीकडे जाऊन याला जायचं आहे. हे असा रस्ता येऊ टॅक टॅक घसरते टॅक असा. नर्मदे हर, हे हर, नर्मदे हर. डेंजर रस्ता आहे. नर्मदे हर. असं ते मुलगा तिकडं आलाय नाव घेऊन बघून. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, खूप सुंदर. आपका नाम? विश्राम. स्कूल नहीं जाते? कितने में हो? कौन से कक्षा में हो? उधर का होता है. ये आश्रम कौन सा है? आश्रम का नाम क्या है? लखनगिरी. लखनगिरी नाम है. और इधर नाव चलाते हो आप? इधर से उधर लेके जाते परिक्रमावासी. नर्मदे जी. क्या बोला? जी जी जी, मैं इधर से उधर पार कर देंगे. ये मैया का ही है ना बैक वाटर? नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा इकडच्या साईड नर्मदे हर. इकडून आल्यानंतर डोंगरातनं हे पलीकडे बॅकवॉटर आलेलं आहे. हे बॅकवॉटर त्या साईडला गेल्यानंतर तिकडे पुढे लखनगिरी महाराजांचा आश्रम आहे. खूप सुंदर निसर्ग. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, नर्मदे हर. खूप सुंदर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. सही पकड़ना, पूरा दिख जाएगा. नर्मदे हर.
इधर का मारने का ना, इधर जाने का ना?
इधर जाने का। ये खमा वाल बाबा.
ये वाला.
हाँ.
आओ, आप अभी मार दो नर्मदे, मैं पाणी भर के लेता हूँ जरा. सुंदर आनंद भेटतोय हे करताना. ह्या मुलग्याला प्रॅक्टिस आहे, हा बरोबर नेतो कुणीकडे न्यायचं काय न्यायचं. मला जरा असं इथं फिरलो बघ तरी सुद्धा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर हर. हे बघा, आपण आता आलो पली ते डोंगर पार करून, हे बॅकवॉटर पार करून आलो आपण आता इकडे. ही सगळी बॅकवॉटर आहे. आता इथून पुढे ते लखनगिरी महाराज मठ सरळ जायचं आहे. ते मुलगा हा इथं वरती जातोय. नर्मदे नर्मदे हर, रामकृष्ण हरी हर. चारी बाजूने डोंगर आहे पूर्ण. पुढच्या साईडला जे आदिवासी लोक राहतात त्यांच्यासाठी ते शाळा चालू सुरू केल्या. एकाच वर्गामध्ये जेवढं त्यांना इथं नॉलेज देता येईल तेवढं नॉलेज दिलं जातं आहे. नर्मदे हर. हे बघा, पूर्ण असं सगळीकडं डोंगरच डोंगर आहे चारी बाजूनं. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, छोटी पोर आहे ती नाव चालवतात इकडून तिकडून. बघा, एक नावला पकडून दुसरी नाव पडत नाही.
नर्मदे हर. इथं पुढच्या साईडला लखनगिरी महाराजांचा आश्रम आहे. हे असं चढ उतार चढ उतार डोंगर चढत पलीकडे जायचं आहे. हे पूर्ण बॅकवॉटर आलेले आहे नर्मदा मैयाची. ही अशी पायवाट. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. पुढं आल्यानंतर ना परत असं बॅकवॉटर पुढं आल्या. तिथून आता हे पूर्ण असं फिरून जायला. हे बघा, हे पलीकडं असं आहे. इकडे ह्या साईडनं असं हे फिरून जायला लागणार आहे. नर्मदे हर. ही अशी रस्ता आहे, पायवाट एकदम. नर्मदे हर, नर्मदे हर. ह्या पाठीमागं तिथं खालून जळण इथं वरती घेऊन यायला लागलेत ते. आश्रमात सेवा करतात. बाबा जी, आपका नाम क्या नाम है?
तीरू.
तीरू. और बाबा जी, आपका नाम? आपका नाम? दयाराम. इधर क्या सेवा कर रहे हो लकड़ी फोड़ के? नर्मदे हर. हे बघा, लखनगिरी महाराजांचा आश्रम आलाय. हे पुढच्या साईडला आहे. हे पूर्ण तिकडं फिरून इकडे यायला लागलं का नाही, बॅकवॉटर इकडे आल्यामुळं तिथे एकदा नावातनं पार केले. परत आता हे इकडं दुसरं हे लखनगिरी महाराजांचा आश्रम. सुंदर निसर्ग, बॅकवॉटर खूप आले. जसं डोंगराचं भाग आहे आणि खाली असं दरी आहे, असं पूर्ण भरल्या. आणि इथे हे लखनगिरी महाराज आहेत, आश्रम आहे त्यामध्ये. हे पुढे एक मंदिर आहे, तिथे वरच्या साईडला इथे हे आश्रम केले. खूप सुंदर अप्रतिम नजारा आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.